राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अहिल्यानगर जिल्हा, अकोले तालुका आणि पुरुषवाडी नावाचं गाव. पहाटेच्या पाच साडेपाच वाजल्या होत्या. दिवस काय उगवलेला नव्हता. दिवस असं जांझाड पडतं पण दिवस उगवतो सहाला. गावातली कुत्री आळी करून पडली होती. पक्ष्यांचा चिलबिलाट चालू झाला होता. किलबिलाट का दिवस उग उ उजाडणारे उगवणारे. त्यातलं एक घर आणि त्या घरामध्ये दोन लहान पोरं आईला बिलगून झोपली होती. इथं बायको पंचवीस वर्षीय, तिने असं हाताने हलावलं. गडी जागा केला, नवरा जागा केला. गड्याचं नाव नाथुराम मांडे. जायचं नाही का बट्टीवर, उठा लवकर. आता आदेश, एक वेळ कोर्टाचा आदेश परवडला पण बायकोचा आदेश खतरनाक. ही पेंगत पेंगत उठलं, इकडं तिकडं बघितलं काय गावत आहे का. बॉम्बलाचं कालवानानं शिळी वाखर होती, तेवढी ओढली गाडीने आधी. तिथून निघाला. मग किराणा दुकानात जाण्यासाठी किराणा दुकानातून काही सामान आणलं होतं. सामान सांगतो तुम्हाला. गूळ, नवसागराची वडी हा हातात घेतलं, निघाला. गाव ओलडून शिव ओलडून वढ्यात कावळी, तिथं महाराजा साप असत्यात अशा वड्यात उतारला. दिवस अजूनही उजाडलेला नव्हता. तिथं उतारला. एक प्लॅस्टिकची बाटली आणली होती, काट्याकुट्या गोळा केल्या, तिथं टाकल्या. लाकडं सरपान आयतच होतं आधीच. काट्याकुट्या गोळा केल्या, प्लॅस्टिकच्या बाटली त्याच्यावर पेटावली आणि प्लॅस्टिकच्या बाटली टिपकं टाकलं. जाळ चालू झाला. जाळ चालू झाला की त्याच्यावर त्यांनी तेलाचा डबा असतो का पंधरा लिटरचा, तो डबा त्याच्यावर ठेवला. परत अडचणीत गेला कावळीच्या आत, पार पार गाचपान, तिथं कोण माणूस जाऊ शकत नाही अशा. तिथं हळूहळू शिरला त्या गाचपानात. आठ ते दहा डबं तसलं पंधरा लिटरचं रसायन टाकलं होतं. रसायन म्हणजे काय, पाणी, त्याच्यात गूळ, त्याच्यात नवसागर आणि बाबळीची साल काढायची आणि त्या सालीचं असं वेटोळं करून गाठण मारायची. तुम्हाला बाजारात गेल्यावर आपले हे चहा करायचा ते पत्ती असते का, ती कशी मिळते, चहा पावडर नाही, हां गवती चहा कसा असा गुंडाळी केला असतो तशी गुंडाळी मारली त्याची आणि ती साली <coughs> साल आत टाकली, लावलं आधान. फेस आला होता त्याला, रसायन तयार झालं होतं. खळाखळा उकळायला सुरुवात झाली. उकळायच्या आधी ते थोडं गरम व्हायला लागलं. तीन लाकडं घेतली, तीन लाकडं आत टाकली, त्याच्या एवढं एवढं पातेलं दोन लिटरचं, ते त्याच्यावर जर्मलचं पातेलं टाकलं.
बाहेर वरच्या बाजूला एक परात लावली, त्या परातीत थंड पाणी ओतलं, कापसाचा आपलं सुती कापडाचा बोळा घेतला, पंचा असतो तसा, मफलर असते तशी, आणि भिजवून सगळी कोण असं लिपून टाकले ते वरचं तोंड. हवा बा प्रेशर कुकरमध्ये कशी वाफ बाहेर निघते तसं ते बाहेर जाऊ नये म्हणून. खाली उकळी फुटली, त्या उध्वपातन क्रियेने टिपके खाली पडायला लागले. ही महाराष्ट्रातल्या हातभट्टीची प्रोसेस. आणि हे महाराष्ट्रातले, आणि एवढं डीपमध्ये मला माहीत म्हणजे माझा आजा काढायचा कवा, तवा मी बारीक होतो तवा मी शेजारी बघून बसायचो कसं चाललंय काय चाललंय. हातभट्टीला जाळ घातलेला माणूस मी. आणि मग तेवढं झालं की आमचा आजा ते उतरवायचा खाली, त्यात बोट बुडवायचा, ती एकदम कडक दार दाराशी दार, ती कडक अशी पाण्यात मारली की ती पाण्यापर्यंत जाऊस तर सारखी पेट्रोलसारखी पेटायची, इतका खतरनाक कार्यक्रम. आणि मग ती बोट बुडवून इकडं टाक तिकडं टाक, आणि म्हातारं आज आमचा एक गालास तिथंच हाणायचा, कोरीचा नाही मरून जाईन, ती पाणी ओतायचं त्याच्यात दोन पट असं. अशा प्रकारची दारू पाच लिटरच्या कॅन्डात भरली त्यांनी. अकरा वाजेपर्यंत आधान पूर्ण झालं, साडेदहापर्यंत त्याचं. आलं घरी, बायको जवळ दिलं, पाणी वत पाणी वत, दुप्पट पाणी ओतलं तरी दारू कडक झाली. सुरुवात विकायला प्लॅस्टिकची पिशवी कालास टाकायचा, वीस रुपयाला गालास. गरीब कष्टकरी ही सगळी, आता देश गरीबाची, अशा प्रकारे ती विकायला सुरुवात झाली. याला म्हणतात अवैधरित्या दारू व्यवसाय करणे. चालू झालं. आणि त्यांना दुश्मन कोण? पोलीस, एक्साईज ड्युटीवाले, ही सगळे. आणि मग पण ती काय नाही, कुठं कोण बंद झाली का? काय बंद होत नाही, कुठं काय होत नाही, काय नाही. ती अशा प्रकारचा हा <clears throat> Nathuram मांडे हा व्यवसाय करायचा. दोन नंबरचा व्यवसाय, दोन नंबरचा अनित अनैतिकतेचा पैसा घरात आला आणि त्याचं अन्न खाल्लं त्या पैशाचं घेऊन की ती बुद्धीसुद्धा नीचच जन्मते. ते काय जण रगेलवाणी करणे, एकमेकाच्या आगाव गाड्या घालणे, रस्त्यात मध्ये उभं राहणे, साईड कोण जा, असं देवाला प्रार्थना करणे की आ ह्या आज मला कोणते नडून दे, यांना बारणाचा प्रचंड किडा. आणि गरीब सर्वसामान्य माणूस काय करतो, हॅट गाणे बा, दुसरी कोण निघून जाते त्यांच्यापासून. अशी परिस्थिती आहे. हा नथुराम मांडे, नथुराम नाव ऐकलं की माझ्या डोक्यात एक कल्पना आली, ती नथुराम गोडसेनी गांधीजीला मारलं होतं, तुम्हाला माहिती आहे गोळ्या घालून. <clears throat> आपल्या आत्ता लोक काय म्हणतात, काय म्हणतात नथुराम देव होता, त्यांनी बरं झालं गांधीला मारलं, त्यांनी पाकिस्तान वेगळा काढला. काय म्हणतात गांधीसारख्या माणसाची हत्या हत्या केली नथुराम वाईट. असे दोन विचार प्रवाह आहेत. माझं मत ह्याच्यापेक्षा वेगळे.
नथुराम गोडसेनी ती गांधी मारण्यापेक्षा ती जिना मारा पाहिजे होता. त्याला मारला असताना, गोळ्या घातल्या असताना पाकिस्तान वेगळं निघालं नसतं. आणि आज आपण हे पाकिस्तानमुळे गरीब आहे तुमच्या माथ्यावर सांगतो, इतका खर्च चाललाय तिथं आपला. हा, आणि ते भविष्यात बी चाललं. ते काय म्हणजे गळू आहे, गळू शिर्डीला असतं खाली, ती इतकं वाकडं शिपूट आहे की ती कट केल्याशिवाय सुधारणार नाही. हा हा कदाचित एक एखादा राज्यकर्ता ह्याच्यापेक्षा ते किम जोंग नाही का, किम जोंग सॉंग सॉंग ती कोरियाचा, तसला यायला पाहिजे आपल्याकडं. खाकानाच आहा पार दि अनुपम टाकून असले अवलाद आहेत तिकडं, काय सांगायचे, जाऊ द्या बरोबर द्या. ह्या दारू विक्रेत्यांनी काय खेळ केलाय आपण बघू. आता हा तामसी स्वभाव, दादागिरीची भाषा कायम, रगेलवाली बोलणं, याच्या काय लय लोक नादाला लागत नव्हती. हा त्याच गावात नाही तर बाकीच्या शेजार तीन किलोमीटर अजून एक गाव आहे आणि त्या गावाचं नाव खडकी, तिथे बी जायचा. या खडकी गावामध्ये पंच्याहत्तर वर्षीय सखुबाई म्हणून एक वृद्ध महिला आहे. इतकी म्हातारी की थोडी हाईट जास्त असली की माणूस कमरत वागतो, ध्यानात ठेवा. बोटका माणूस बोटक्याला म्हणजे हाईटला कमी असल्या माणसाला कोण लोकांनी कधी नाव ठेवून ठेवून द्या, पण बोटका माणूस कधी वाकत नाही कमरत, ती मरोस्तोवर थाटत राहतं. जो हायटेड आहे ना ते कमरत वाकून वाकणार म्हणजे वाकणारच. तशा प्रकारची म्हातारी, पंच्याहत्तर शहात्तर वय झालेलं, कष्ट केलेलं शरीर, गावरान खाल्लेलं शरीर, आता काय सगळं बेसळी. ती महिला इतकी गरीब आहे की तिला मुलगा नाही, एक मुलगी आहे, मुलीचं लग्न करून दिलं, जावाई नातवंड आहेत. तिची नात सोळा सतरा वर्षाची, आता बारावीला आहे. ही सखुबाईचं कुटुंब त्या खडकी सॉरी पुरुषवाडी गावात होतं. मुलीचं लग्न केल्यावर ती गेली माहेर निघून, दोन दिवस आली आणि राहिली. त्यांचं काहीतरी काम होतं, ते कागदोपत्री काम केलं. सगळे जावाई आलती, लेक लेक आलती, नात आलती मोठी, आणि ते गेलं. ते गेलं शुक्रवारी, आता गेलं शुक्रवारची घटना आहे, आज गुरुवारी, हे आठ दिवस झाले साधारण. ती गेली शनिवारी चार वाजता दुपारच्या बरं का. हा जो नथुराम मांडे, हा नथुराम मांडे मारणाचा तराट पिऊन तिथं आला, पे पेताळ होता. त्यांनी दारू इतकी पिली होती की त्याला असे डोळे त्याचे बळच उघडायचे, बॅलन्स सापडत नव्हता, होलबाडायचा. आणि त्या जी महिला आहे सखुबाई, तिच्या वाट्यावर कलांडला कलांडला म्हणले एक पाच दहा मिनिटांनी तो मुतला मुतला की त्याचा तो गरम मुताचा वगुळ सगळा भिजून खाली ह्याच्यात गेला. आता ती म्हातारी मग बघते ही पेताड पडलं इथं.
पण ते आज आता लोक बी अशी आहेत ना, त्याला पेताड एकूण नाद लागायचं आणि ते नेहमीचं परिचयाचं होतं तिथं फिरणार. म्हणले ही फेले आता, ही जागा होईन तवा होईन, विषय नाही त्याचा, कुणी काय मदत केली नाही. म्हातारीने डोक्यात आता वयोवृद्ध बाई, तिने डोक्यात घेतलं जाऊन मरू ते त्याला सुद्धा आल्यावर किंवा शुद्धीवर आल्यावर ती उठून आणि जाईन निघून, सकाळच्या पारी काय मी एक दोन बादल्या टाकीन बाबा, म्हणजे ती लघवी धुवून जाईन, असा तिचा म्हणजे वाजबीस माशा बिशा हा विषय. सहा वाजल्या सात वाजल्या ही काय जागा आहे ना, हे आपलं तसंच. हां, तोंडावर थोड्या माशा हे कोण लाळ गळतीया, कारण ते दारूचं तसाच विषय असतो. तो याचं सर्कल पूर्ण झाल्याशिवाय आणि लिव्हरनी आणि किडनीनी ते मुतून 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 साईडला अल्कोहोल बाजूला काढल्याशिवाय ते मेंदू जागृत होत नाही परत. असंही नऊ वाजल्या, म्हातारीच्या डोक्यात आलं बाबा जेवला बी नसन काय नसन, शाला काय बा इथं पडल्या ते काय करावं हे. पण तिने काय डोक्यात, कारण दारुड्याविषयी राग असतो माणसाला, मरू द्या जाऊ द्या म्हणली, आपल्याला काय करायची, सगळ्या लोकांना माहिती आहे माझ्या दारात पडले म्हणून. मग शिने त्याला मग उठवायचा प्रयत्न केला, ए उठ बाबा, ए उठ बाबा, तुझ्या रस्त्याला लाग, तुझ्या रस्त्याला लाग. शी सावध झालं, उठलं, थोडं बोलायला लागलं. मला मला इथं झोपून दे, मला लय त्रास होतोय, मला पोटात आग होती माझ्या आज तसं, मला इथं झोपून दे. झोप बाबा, मग आता काय करते, इलाज नाही त्याला. म्हातारीने म्हणलं जाऊन त्याचा रातचा टायमाला कुठं जाईन गडी, जुनी माणसाला बारीक विचार करतात, रात्री तर नाही फिरावा. म्हातारी झोपली आतमध्ये, कडे लावलेली ही शिव शनी म्हातारी कडे लावणार, त्यांना उठला आणि पाणी मागितलं. पाणी मागितलं, दरवाजा उघडला, पाण्याला म्हातारी दर दरवाजा उघडला, हा आतमध्ये गेला. ए बाहेर हो, तुझे कपडे गाणे वास येतोय. शनी तुम्हाला सांगतो तसंच त्या म्हातारीचं तोंड झालं. हा का पूर्ण सिद्धी बी नव्हता, पूर्ण नशीब नव्हता, असा निम्मा अर्धा धरून चाला. तोंड दाबलं म्हणजे म्हातारीला काय वाटलं, आपल्या गळ्यात दोन मणी आहेत. आता विधवा स्त्री, तिला काय आग्यानं पिच्या, आणि वयस्कर पंच्याहत्तर वर्ष ओलांडलेली, ताकद नसते अशा माणसाला, ध्यानात ठेवा. आणि ही जरा तिशीचं ताकदवान माणूस, जी नरडं दाबलं म्हणतात तिचं, म्हणजे नरडं दाबलं म्हणजे मग त्याला कारण म्हातारीला ही दोन मणी घेऊन जाईन बुवा त्या चोरीचा उद्देशाचा. त्या म्हातारीवर, त्या आजीवर ह्या बाळकावनी सम तब्बल चार वेळा अत्याचार केला. तेवढं करून थांबला नाही, तर त्याचा कार्यभाग उरकल्यानंतर त्यांनी तिला दम दिला की बोललीस कुठं काय हे सांगितलं तर तुझी पोरगी जावाई त्यांची मुलं यांचा सुद्धा मी जीव घेईन, खून करीन यांचा, अशा प्रकारची धमकी दिली. निघाला बा तिथून बाहेर.
म्हातारी अर्धमेली होऊन पडली अक्षरशः. ती म- बाई सकाळच्या पारी त्याला शुद्ध बेशुद्ध झाली सारखी परिस्थिती झाली तिची. बाहेर आली सकाळच्या पारी, पण तिच्या ते दम आठवायला लागला, दम आठवायला लागला. रविवार आणि सोमवार दोन दिवस तिने काही कोणाला सांगितलेलं नाही. तिला नीट चालता सुद्धा येत नव्हतं. ती झोपून राहिली घरात, आजारी आहे, आजारी आहे. कुणी म्हणतं म्हातारी आजारी आहे. <clears throat> शेजारच्या बाईने वरण भात आणून दिलं दोनदा तिला, ती खायची तिथं जावाई, पण म्हातारी बोलली नाही. घटना घडली शनिवारी रात्री, रविवार गेला, सोमवार गेला. सोमवारी संध्याकाळी म्हातारचा ते जुना माणूस आहे, काय हृदय बघा हे जे कसं आहे, <clears throat> गा ह्याच्या चार बायांना जवळच्या असतात, तिला काय काय बोलावं काय नाही, तिच्या मनावर परिणाम झाल्यासारखा ती रडायला सुरुवात केली. मग तर बाकीच्या बायांनी अरे काय झालं, काय झालं सखूबाई, काय झालं, वरडती. आणि अशी कल्पना कोणी केली नव्हती. मग तिने हाय हे सगळं त्यांना सांगितलं बायांना, त्या बायांनी आपापल्या नवऱ्याला सांगितलं. त्यात काही कार्यकर्ते होते, आता गावगावी राजकीय कार्यकर्ते असतात, हा कपड्याचा वगैरे खर्च असतो त्यांना, काम थोडं कमी असतं आणि इलेक्शनची वाट बघतात, तारखा बघतात, कॅलेंडर बघतात. इलेक्शन आलं की पाच पन्नास हजार, सत्तर हजार, चाळीस हजार, तीस हजार असे त्यांना मिळतात. आणि ज्यांना वाटाय दिल्यात पैसे त्याच्यातला कट हाणून ते लाखभर रुपये मिळतात. म्हणजे धंदा तसा वाईट नाही, पण ती इलेक्शनची वाट बघावं लागते. <clears throat> काही लोकांना सांगितलं, आता ही ही सगळीकडं गावात विषय इतका सिरियस पांगला, अख्ख्या गाव गावकऱ्यांनी ठरवलं न्याय मिळाला पाहिजे. माणसाला ते ओळखत होते, हा नथुराम मांडे आणि हा कुठला आहे, खडकी गावचा आहे, शेजारच्या गावचा आहे. आणि जिथं घटना घडली ते गाव पुरुषवाडी, ग्रामपंचायती सेपरेट. त्यांनी मोर्चा काढल्या, पोलिसांना तक्रार दिली. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन राजूर पोलीस स्टेशन काम छान केले पोलिसांनी. अशा प्रकारची घटना महिलेच्या वयोवृद्ध महिला त्याच्या त्यांनी तातडीने लगेच पंचनामा केला आहे, तिचा मग महिलेची तक्रार घेतली आणि ही अवलाद आधी उचलली. तुम्हाला सांगतो, ही उचलली म्हणजे अटक केली, रितसर गुन्हा दाखल केला, सगळा विषय आता आता कंप्लीट झाला आहे. पण ह्याचं भवितव्य पुढचं काय तुम्हाला सांगतो, ह्याचं भविष्य काय ते सांगतो. ह्या घटनेमध्ये तो आरोपी सुटण्याची शक्यता जास्त आहे. याच्या पाठीमागचं कारण सांगतो, त्याला सजा लागणार नाही. याचं कारण कायदा चालतो पुराव्यावर. एखादी अत्याचार झाल्यानंतर अठ्ठेचाळीस तास किंवा पन्नास तास होऊन गेले तर सिमन्सचे जे सॅम्पल असतात ते टिकत राहत नाहीत तोपर्यंत. ते ही केस कायदेशीर परिपक्व झाली, कार्यक्रम पोलिसांचे प्रयत्न चालू आहेत. आणि स स सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर समाजातून हे देणारे म्हणजे जबाब देणारे लोक जर उभी राहिली तर हा आरोपी शंभर टक्के गजाआड जाईल, त्याला त्याच्या कर्माची शिक्षा होईल. आणि मग सखूबाईला सुद्धा मी सांकेतिक नाव आहे, म्हणजे ठेवलेलं नाव आहे सखूबाई, तसं नाव घ्यायची परवानगी नसती. हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे, उपचार चालू आहेत. अशा प्रकारचं नीच कलियुगामध्ये बरीचशी नीच माणसं आहेत.
आहे हे असं आहे आणि जे घडले ते सांगणं माझं काम आहे, ऐकणं तुमचं काम आहे. दक्षता घ्यायची काय तुम्ही ठरवायचं. हा विषय. रामकृष्ण हरी माऊली.